आजचा आपला विषय आहे आपल्या महत्त्वाकांक्षांवर लक्ष केंद्रित करा. दुर्योधन हा पांडवांवर नेहमी जळत असे, खास करून अर्जुनावरती. त्याने एकदा आपले गुरुजन द्रोणाचार्यांना विचारले, गुरुजी, तुम्ही नेहमी अर्जुनालाच का महत्त्व देता? आम्ही सुद्धा तुमचे शिष्य आहोत, मग हा भेदभाव का? द्रोणाचार्य हसले. दुर्योधन आणि अर्जुनाला घेऊन ते जवळच्या झाडापाशी गेले. त्यांनी दुर्योधनाला सांगितले, त्या झाडावर जो पक्षी बसला आहे त्याच्या डोळ्यावरती बाण मार. दुर्योधनाने आपला धनुष्यबाण उचलला आणि नेम धरला. तेव्हा द्रोणाचार्यांनी त्याला विचारले, दुर्योधना, तुला आता काय दिसते आहे? दुर्योधनाने उत्तर दिले, मला पक्षी, फांदी, पाने आणि झाड दिसत आहे. असे बोलतच त्याने बाण सोडला आणि त्याचा नेम चुकला. आता अर्जुनांना त्यांनी तेच कार्य करायला दिले आणि प्रश्न तोच केला. त्यावेळी अर्जुनाने उत्तर दिले, गुरुजी, मला फक्त त्या पक्षाचा डोळा दिसतो, बाकी काही नाही. असे बोलून त्यांनी बाण सोडला आणि पक्षाचा डोळा उडवला. यावर द्रोणाचार्य टिप्पणी देतात की अर्जुन माझा आवडता शिष्य यासाठी आहे कारण तो आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतो. यशाचे तत्व काय आहे? तर तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर तुम्ही तुमच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करा आणि केव्हाही आपल्या ध्येयावरचे लक्ष विचलित होऊन देऊ नका. संपलं ते.